सह्याद्री व्याघ्र प्रकल्पग्रस्तांचे आडोशीतील जंगलात ठाण, चुली मांडून तेथेच थाटला संसार, कुटुंबियांसमवेत जंगलातच रात्र जागविली. सातारा जिल्ह्यातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात बाधित झालेल्या जावली, महाबळेश्वर तालुक्यातील आडोशी, माडोशी, रवंदी, खिरखिंडी, कुपासूर, तांबी, वासोटा येथील प्रकल्पग्रस्त आपल्या मूळ गावी पुन्हा येऊन दाखल झाले आहेत. जंगलातील कोअरझोनमधील क्षेत्रात त्यांनी ठाण मांडून संसार थाटला. भिवंडी तालुक्यातील एकसळ, सागाव येथे झालेले पुनर्वसन मान्य नसून तेथील आदिवासी आम्हाला जगून देणार नाहीत असे यावेळी पुनर्वसित लोकांनी सांगितले. पुनर्वसनाच्या चांगल्या सुविधा नाहीत, त्यामुळे आम्ही आता येथेच राहणार व इथेच मरणार अशी भूमिका घेत प्रकल्पग्रस्तांनी आडोशीतील मूळ गावच्या जंगलातच चुली पेटवल्या आणि रात्र जागवली. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या जावली, महाबळेश्वर तालुक्यातील आडोशी, मांडोशी, रवंदी, खिरखिंडी, कुपासूर, तांबी, वासोटा येथील प्रकल्पग्रस्तांनी एकसळ, सागाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी दोन हजार पंधरा साली पुनर्वसन करण्यात आले. एकूण एकशे वीस प्रकल्पग्रस्त खातेदारांकरता त्या ठिकाणी केंद्र शासनाकडून दोनशे बेचाळीस हेक्टर जागा दिली गेली होती. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या गाभा क्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या एकूण सत्तर कुटुंबाचे पुनर्वसन त्या ठिकाणी करण्याचे व्याघ्र प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी ठरवले. त्यापैकी खिरखिंडी येथील सहा कुटुंबे वगळता त्या ठिकाणी बाकीचे प्रकल्पग्रस्त वास्तव्यास गेले. मात्र गावातील असलेल्या आदिवासी लोकांचा त्रास, मारहाण या गेल्या दहा वर्षापासून त्या ठिकाणी होत आहे. त्या त्रासाला कंटाळून तसेच पुनर्वसनासाठी दिल्या जाणाऱ्या रस्ते, पाणी, वीज यासह अन्य सुविधांचा अभाव असल्यामुळे प्रकल्पग्रस्तांनी आपल्या मूळ गावी परतण्याचे निश्चित केले. शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजता एकसळ, सागाव, जिल्हा ठाणे येथून सुमारे बावीस प्रकल्पग्रस्त मिनी ट्रॅव्हल्सने महाबळेश्वरात आले. तेथून कुरोशी पुलावरून वाघावळे, उचाट, अकल्पे येथे पोहोचले. त्यानंतर अकल्पेतून पायी चालत दुपारी बाराच्या सुमारास आडोशी हे मूळ गाव त्यांनी गाठले. तेथील पडक्या उद्ध्वस्त झालेल्या शाळेच्या इमारतीसमोर संसार मांडून तेथे ठाण ठोकले. त्यानंतर प्रकल्पग्रस्तांनी मूळ गावी येण्याची भूमिका स्पष्ट करून आता आम्ही येथेच राहणार आणि इथेच मरणार असा आक्रमक पवित्रा घेतला.
सर्वप्रथम हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प का आणि कशासाठी राबवलं जात आहे हे आपण प्रथमतः जाणून घेऊया. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा केंद्र सरकारचा प्रकल्प असून ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमानवाढ हा विषय लक्षात घेऊन जेणेकरून जागतिक तापमान वाढीमुळे नायट्रोजन आणि ऑक्सिजनचा थर कमी होत आहे आणि त्यावर कुठेतरी नियंत्रण राहावं म्हणून पर्यावरण समतोल राखता यावा म्हणून जंगल संरक्षण आणि संवर्धन हे या प्रकल्पामार्फत केलं जातं. जसं तोक्ते चक्रीवादळ असेल, अतिवृष्टी असेल किंवा सुनामी असेल, अशा घटना घडू शकतात. ह्या गोष्टी लक्षात घेऊन शासनाने सह्याद्री व्याघ्र प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे विचारणा केली असता आपल्या सहमतीने, पसंतीने आपण पुनर्वसनासाठी मान्यता दिली. आपल्याला पुनर्वसनासाठी महाराष्ट्रामध्ये तीन ते चार सर्वे नंबर देण्यात आले. ते तीन ते चार सर्वे नंबर त्याच्यापैकी एक हा एकसळ सागाव भिवंडी तालुक्यामध्ये असलेला ठाणे जिल्ह्यामधला मध्ये असलेला जो आपण पसंत केलेला सर्वे नंबर होता. ठीक आहे. आपले पूर्वज जे वाडवडिलांपासून इथे राहत आले ह्या ठिकाणी, त्यावेळी कोयना कोयना धरण झालं. कोयना धरण झाल्यानंतर पहिला प्रकल्प तो आपल्यावरती लादला गेला. त्यावेळी आपल्याला सांगितलं की तुम्हाला वीज चोवीस तास वीज पुरवली जाईल, पण काही वीज पुरवली गेली नाही. त्याच्यानंतर आलं कोयना अभयारण्य. अभयारण्य गेल्यानंतर कोयना सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, असे वेगवेगळे प्रकल्प आपल्यावरती लादले गेले. आणि हे प्रकल्प होत असताना आता इथे आपण कोयना सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आहोत. तिथे विस्थापित झाल्यानंतर आपण कोयना तानसा धरणग्रस्त झालो. तानसा धरणग्रस्त झाल्यानंतर तानसा अभयारण्याच्या बफर झोन मध्ये आपण आलो. जसे आता आपण इथे कोयना सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या कोर झोन मध्ये आहोत, तिकडे आपण तानसा अभयारण्याच्या बफर झोन मध्ये आहोत. म्हणजे अन्याय इकडे आड तिकडे वीर अशी अवस्था आपली झालेली आहे. आपल्याला आपलं पुनर्वसन हे ऐच्छिक जरी असलं तरी कुठेतरी जगा जगामध्ये जे जागतिक तापमान संतुलित राहण्यासाठी हा चांगला सगळ्यांच्या हिताचा प्रश्न असल्यामुळे आपण त्यांना मान्यता दिली आणि काही अटी आणि शर्तींवरती आपण पुनर्वसनासाठी मान्य झालो. ठीक आहे. आपण मान्यता दिल्यानंतर आम्ही आमच्या नातेसंबंधामध्ये जिथे आपले काही गाव विस्थापित झाले त्या ठिकाणचा सर्वे नंबर पसंती दाखवला. पसंती झाल्यानंतर शासनाचं काम होतं त्या तेथील भौगोलिक परिसर भौगोलिक परिसर असेल किंवा सांस्कृतिक असेल किंवा टेक्निकल बाबी, फायनान्शियल बाबी, हा प्रकल्प पुनर्वसनासाठी योग्य आहे की नाही हा निर्णय शासनाने घेण्याचं गरजेचं होतं. ठीक आहे, हा पुनर्वसन आपण मान्य केल्यानंतर शासनाने पूर्णतः आपल्यावरती त्या रिस्पॉन्सिबिलिटी टाकला की तुम्ही पसंत केलं म्हणून आम्ही केलं. ठीक आहे, आम्ही विस्थापित झाल्यानंतर प्रॅक्टिकली तिथे राहिल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की हा पुनर्वसन होऊन आमचा आयुष्याचं आयुष्य उद्ध्वस्तच होत आहे. जेणे ज्या प्रकारे आम्ही पुनर्वसित झालो त्या ठिकाणी एक तर तानसा नदीच्या पात्रालगतची जागामुळे अतिवृष्टी झाल्यावरती आपल्याला सतर्कतेचा इशारा बीएमसी म्युनिसिपल कॉर्पोरेशन तर्फे हा दिला जातो. तसेच अभयारण्याच्या बफर झोन मध्ये असल्यामुळे कोणताही विकास आपण आपल्या आयुष्यात करू नाही शकत, तिथे इंडस्ट्रीज येऊ नाही शकत किंवा कोणत्याही गोष्टींसाठी आपल्याला शासनाकडून परवानगी मिळत नाहीये. ठीक आहे, पुनर्वसन झाल्यानंतर आम्हाला एकशे वीस खातेदारांचं पुनर्वसन केलं जाईल अशी शाश्वती शासनाकडून देण्यात आली. ते दिल्यानंतर हे पुनर्वसन दोन टप्प्यामध्ये विभागणी आमची केली. सर्वप्रथम सत्तर खातेदार, त्याच्यानंतर पन्नास खातेदारांचं पुनर्वसन होईल असं आश्वासन आम्हाला दिलं. पण हे आश्वासन शासनाचं फेल गेलं. एकवीस नागरी सुविधा आपल्याला दिल्या जातील, पण एकवीस नागरी सुविधा ह्या फक्त पेपरवरतीच राहिल्या आणि वास्तवात त्याचं काही समोर आलं नाही. दुसरी गोष्ट, आम्ही इथे जे राहत होतो ते शंभर टक्के शेतकरी आहोत आणि आमचं उपजीविकेचं साधन हे एकमात्र शेती आहे. आता शेती आम्हाला शेतीपूर्वक पूरक जागा आपल्याला करून देतील असं शासनाने सांगितलं. एक लेवल जागा केली जाईल, शेतीला रस्ते दिले जातील, शेतीला लाईट दिली जाईल, पाणी दिलं जाईल, पण वास्तविक मध्ये असं त्यांनी काही केलेलं नाही. इव्हन जी जागा दिलेली आहे ती गाळापासून तयार झालेली भुसभुशीत जागा आहे आणि तिथे
साली पुनर्वसन झालं आणि त्या पुनर्वसनापासून जे दहा वर्ष झाले आपले जे हाल चाललेत ते हाल सहन न झाल्याने आपण आज हा परतीचा प्रवास चालू केलाय. त्याचे कारण म्हणजे सुरुवातीला आपल्या एकशे वीस कुटुंबांसाठी एक दोनशे बेचाळीस पॉईंट एकोणचाळीस हेक्टर क्षेत्र शासनाने आपल्यासाठी मंजूर केलं, डिसफॉरेस्ट करून आणलं आणि प्रत्यक्षात जमीन वाटपाच्या वेळेस मात्र एकशे वीस पैकी फक्त चौसष्ट लोकांची जमीन देण्यात आली आणि ती अर्धवट दिली. त्यावेळेस सांगितलं की आम्ही तुम्हाला अठरा वर्षाच्या मुलांना स्वतंत्र कुटुंबाचा दर्जा देऊ, त्यांना आम्ही कुटुंब पुनर्वसन मोबदला देऊ, दिलेला नाही.
उर्वरित चोपन्न लोकांचं पुनर्वसन आम्ही दुसऱ्या टप्प्यात करू, ते आत्ता दिलेलं नाही, गायरान जमीन दिलेली नाही. आपल्या सर्व लोकांचं शेती व्यतिरिक्त मुख्य व्यवसाय म्हणजे जनावर, दूध दुग्ध व्यवसाय. आज तिथे गुरांना चरायला जागाच नाही, गायरान दिले गेलेलं नाही, त्यामुळे तिथे गुरं घेऊन जायचं कुठे लोकांनी बघा तिथे म्हशी मरून पडलेत, लोकांनी जनावरं सोडून दिली, काहींनी जनावरं विकून टाकली. एवढे हाल. तिथे साधन कुठलं नाही. आणि तिथे अचानक आदिवासींचं अतिक्रमण, जर वन विभागाला तिथे माहिती होतं की तिथे आदिवासींचं अतिक्रमण आहे, एका समाजाचं स्थानिक समाजाचं अतिक्रमण आहे, तर तिथं आमची त्यांनी पुनर्वसन करायलाच नाही पाहिजे होतं. आज ते नेऊन ढकलून दिले आम्हाला आणि हात वर करतायत. ठाणेवाले म्हणतात सातारावाल्याला जावा, सातारावाले म्हणतात की ठाणेवाल्याला जावा. अशा परिस्थितीत आपले इथे हाल चालू आहेत. आणि अशा परिस्थितीत हाल चालू असताना दहा वर्षाला आपण याचा पाठपुरावा करतोय, शासनाकडे पत्रव्यवहार करतोय, शासन याची काही दखल घेत नाही. त्यामुळे आज आपण सगळ्या जाचाला कंटाळून आज या ठिकाणी स्थलांतरित करून आपल्या मूळ गावी आलेलो आहोत. तर आपण सर्वांनी आता याच्यावर ठाम राहूया. जोपर्यंत शासन आपल्या जागेवर येऊन आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण करत नाही, आपल्या चोपन्न कुटुंब सुद्धा मागे आहेत, अठरा वर्षाच्या मुलांचा विषय मागे आहे, हे सगळे विषय मागे मार्गी लागेपर्यंत आपण इथे ठाम राहायचंय, तोपर्यंत इथून कुणी हलायचं नाही. जंगल आमचं,
आम्ही आमच्या गावात राहणार.
गेल्या वर्षापासून आतापर्यंत आम्ही पेंडा इकतचा घेतो, माणसाला पाणी पिया पण नाही, बाटला इकतचा, आणि खूप खूप आम्हाला त्रास होऊन ते आलाय म्हणून मुलं बाळ पण घेऊन आम्ही गावी राहायला आलेले आहे. चिखलात ना आम्हाला रस्ता नाही, काय नाही, जायला पाय आरतीत आहे आणि पायाला पण माझ्या लागलेला आहे. तरी पण काय गेल्या वर्षी हवालदार म्हणला काय आता तुम्ही काय करू नका, तुमचा मी रस्ता करून देते. तर आम्ही आपली गेल्या वर्षाचा दिवस काढला, आता उन्हाळा अख्खा गेला, हवालदार कधी आमच्याकडे येणे नाही जाणे नाही, देतो देतो बोललं परत काहीच नाही. आणि आता आम्ही तेगून तेगून वनवासून दोन दिवस आम्ही चाललेले आहे वाटण, आणि आमच्या गावात आम्ही राहणार. आम्ही आता मारलं तरी इकडेच माती घेणार आणि जाणार नाही म्हणजे नाही. आता दहा वर्ष आम्ही तेगलेले आहोत तिथे, आणि सोयऱ्या डायरेक्टनं पैसा काढून पण आम्ही घरं बांधलेली आहेत, ती पण आम्ही टाकून. तानसा नदी फुटते आता सांगते, तानसा नदीचं धरण कच्च झालंय तर ते फुटणार आहे. मग कितीच आमच्या जीवाला भीती आहे. असं वाटतं देवा कुठे जावं कुठे जावं काय करावं, म्हणून आम्ही इकडे हे गावी आता आलेले आहे.
काय मागणी करताय सरकारकडे तुम्ही?
सरकारकडे आम्हाला मागणी एवढीच आहे की आम्ही हाय ते गावीच आम्हाला द्यावं सरकारने. आणि जनावरे आमची पाणी पिया किंवा रस्त्याला जाया वाटच नाही, गायरान नाही, आम्हाला काही सुद्धा नाही. तेव्हा सरकारने सांगितलं डांबरी रोड तुम्हाला देतो, पाण्याला शेतीला देते, एक एकर असली तरी पाणी पण देतो प्रत्येकाला, हे सांगितलं. आमच्या मुलांना एकाला नोकरी देतो, आमची मांजरं लिहून घेतली तर तेव्हा कुत्री लिहून घेतली तर सगळं काम केलं. मग त्याच्यातलं आम्हाला गुंजभर जरी त्यांनी द्यावं होत तर आम्ही काय करणार आणि तिथं कशासाठी राहणार? मुलाला नोकरी नाही, पाणी नाही पिया, पहिली बाव म्हणली तर देतो करून, असं देतो, घरी नाही बसवलंय पाण्याचं आम्हाला जायासाठी. आणि ते आता पाणी नाही काय नाही, आम्ही इकतचं पाणी घेतो बाटलीचं. कुठून पैसा आणणार किंवा काय करणार? गुरु सोडायला जागा नाही, नुसतं गायरान. लोकांची इकडे ना शेती, आदिवासी मध्ये इकडे आण नका तिकडे आण नका, मग कुठे सोडणार? मोदल इकडचा घ्यायचा, तेवढाच टाकायचा, ठेवायचं बांधून.
पुनर्वसनामध्ये सरकारचं तुमच्याकडे दुर्लक्ष होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
हा, सरकार अजिबात येत नाही आमच्याकडे. आणि पाऊसचं काय म्हणते, आता तुमची सोय करतो, आता तुम्ही घाबरू नका, आता एवढा पाऊस जाऊन द्या की तुमची सोय आम्ही लगेच करतो. आणि पाऊस उघडला की ते येत नाही. ते अशी दहा वर्ष गेलतो त्यात आम्ही तरी किती ते बघा, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, दहा वर्षे, दहा वर्षात आम्ही काय काय करावं? आम्ही का आमची मुलं बाळ तरी काय करतील तिथे? कुणाला चालायला जात नाही, आता थकली तर सगळी, काय मेली तर.
म्हणजे पुनर्वसनासाठी तुम्हाला आता भिवंडीमध्ये जी जागा दिलेली आहे तिकडे न जाता तुम्हाला इथे या ठिकाणी सातारमध्येच ते हा निर्णय आहे.
हा, सातारमध्येच आम्हाला राहायचंय असा ठाम निर्णय आम्ही मुलं बारकी पण आणलेली आहेत इथे. वाघानं खाल्लं, अस्वलनं खाल्लं तरी आम्ही सरकारला सांगणार नाही. आमचं आम्हाला त्यांनी काहीतरी सोय करावी.
तुम्हाला तिथं सुविधा मिळत होत्या का?
तिथे अजिबात सुविधा नाही. पाच सहा महिन्यात का तरी राशन भेटायचं, अंगठा दिवा गेलं तर मशीन बंद पडायची, नेट नाही, हे नाही ते नाही, मग ती काय करणार? मग आम्ही अशी तेगलेली माणसं आहोत. आणि आमची शेती लय लांब आहे, तिकडे रस्ता नाही, काय नाही, नुसत्या चिखलात नाही जाया. पाऊस पडला की तिथे पाणी झालं गरगरीत, त्याच्यात पण अतिक्रम करणं आहेत. आणि आम्हाला म्हणतात जा, आता काय पण झालं अंदापासनं की ते धरण फुटायचंय, म्हणजे जोरातच भीती झाली. जनावर सोडली तर ते रस्त्याला जागा नाही, जिमी म्हणजे टावर आहे. मग
आदिवासी त्रास देता म्हणजे नक्की काय करतात?
ती म्हणतात गुरं इकडे आण नका, तुमच्या गावात घ्या, तुमच्या गावाला जा, इथं कशाला बसलेली, कुणी आणली तुम्हाला?
म्हणजे तिथले स्थानिक नागरिक.
हा, स्थानिक नागरिक. तुम्हाला कुणी आणली, का आणली, तुमच्या गावात जाबली, तिकडे बांधा, इकडे आमच्याकडे बांधायचं गरज नाही. आणि त्यांना जर सांगितलं, परत आमच्या गावातला माणूस गेल्या वर्षी तरव बाजीत होता, तर त्यांना लगेच येऊन तिकडे मारले. मारलं तर म्हणलं का असं केलं? म्हणलं तुमच्या गावी तुम्ही जायचो, कशाला इथं राहिलो आणि का करता अशासाठी. मग आता आम्ही काय करणार? आम्ही तिथं त्यांना सांगितलं, हवालदाराला सांगितलं. हवालदार म्हणला काय करतोस तू, जा कर काय करायचंस ते.
तिथं मग ती राहणारी लोक आहेत ती स्थानिक आहेत का ती पण महाराष्ट्राच्या बाहेरची आहेत?
नाही, ती आपली तिथली आहे आदिवासी अशी.
आदिवासी.
हा, तर त्या हवालदाराला आम्ही सांगितलं, म्हणलं असं असं आमचं होतंय.
बर.
आता माणूस मारले, माणूस म्हणणारच की. त्या हवालदार म्हणला जा तुम्हाला काय करायचं ते करा.
आम्ही नाही काय करीत. असं एक दुसऱ्याला नुसतं माणसाला आता सगळी जे माणसं आम्ही जमून जाणार आहे का? अख्खा गाव एखादी मी जाईल का? नाही जाऊ शकत, एक एकच माणूस जाणार. म्हणून त्याच्यामुळे आम्ही आता तेगले, लय फार तेगलेलं आहे. तर आम्ही म्हणतो आमच्या गावात जाऊन मरायचं, अशी आमची इच्छा आहे.
आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे देखील आपल्या सातारा भागातलेच आहेत आणि ठाण्यामध्ये ते वास्तव्यास आहेत.
हा,
मात्र त्यांनी तुमचे काही गाऱ्हाणे ऐकले की नाही ऐकले?
ऐकलंच नाही. एकदा गेलो तर पुराणे साहेब, आम्ही गेलो आणि दुसऱ्या वर्षाला तर त्या पुराण्या साहेबांना काय केलं, ठाण्यातनं गाडी आली साहेबांची की सगळी लोक तिकडली बसलेली लोकांनी दगडी घेतल्या, पदर कोण भरतय कोण काय भरतय, गाड्या फोडायची सुरुवात केली. गाड्या फोडायची सुरुवात केली की ते रस्त्यावर थांबले. मग मिलिटरी घेतली बोलवून, मिलिटरी बोलवून घेतल्यानंतर मग ती मांग वसारली. तर बर म्हणली, तर तीच बसणं ती दोन तीन वर्षांनी ती वसरूनच राहिली. तर आम्हाला घर बिर बांधाय दिली, तर घरकुलं दिली. तर आता मिलिटरी काय दोन महिने ती गेली लगेच. आणि तीच बसणं आतापर्यंत कुणाचं साहेबाचं नाही, कोणीच नाही, सातारचा बी साहेब नाही. आम्ही लय खूप वेळा त्यांची प्रयत्न केली, तर पण ते आमच्यापर्यंत पोचले नाही. येतो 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 म्हणते, तर आता थांबा, उद्या येणार, परवा येणार, तेरवा येणार, महिन्याने येणार. झाला पावसाळा गेला की झालं. मग आम्ही काय करायचं? लय खूप आम्हाला आता वैताग आलाय. तिथे राशन नाही भेटत, काही भेटत नाही. आमच्या मुलांची नावं लावायला गेलं तरी भिवंडीत लोक म्हणतात काय आज नाही उद्या, उद्या नाही परवा. ही आमची परिस्थिती आता चाललेली आहे.
बर
मग आता अगदी लास्टच वारी आहे बोलण्याची.
बर
आम्ही लय खूप कंटाळलोय आणि ते झालंय. हे काय माझ्या पायाने पण चालता येत नाही, पाऊस एवढा पाय पण मोडलेला आहे. मग आम्ही काय करायचं? आता शेवटची वारली आहे सरकारनं, इकडे मारून टाकलं तरी मागं हटू शकत नाही. असं लोकांचे मार खाण्यापेक्षा आणि लोकांची भीती ऐकण्यापेक्षा आणि तानसा नदीची धरणं फुटण्याची शंभर टक्के भीती झाली. ती स्थानिक लोक म्हणते ते धरण फुटणारच आहे, पाटी फुटणारच आहे. मग आम्ही काय करायचं? एवढं आमची मोठी मागणी आहे तुमच्याशी सांगण्याची विनंती.
बाबा काय सांगाल, काय भिवंडीमध्ये जागा मिळाली, आता तुम्हाला तिकडे जायचं नाहीये, काय परिस्थिती आहे तिथली?
नाही नाही नाही, जायचंच नाही. वाडा किती वेळा पेटवला फारिटाने, किती गुरं मारली, किती दशा केली. मी गाई इकित नाही, म्हशी इकित नाही, मुलीचा पैसा घेत नाही, वटी भरून सगळं करतो. आणि या फारिस्ट लोकांना खाणं पिणं घालून पहिले पगार आता याची मिळतात बँकेवर, पहिले बघा ती बघा पोरांची पण.
माझ्या गाई म्हशी ह्या फारिस्टाने मारल्या आणि मला राहा म्हणले, खाल्लं पेलं शंभर लिटर दूध त्याने खाया पियाचे. मी येतो, मी कुठनं मालदेवचे चिपळूण साजरी उतरून जाणार. अकरा भावंड जगवली आणि बारा मुलं म्हणा, पत्नी एकच.
अक्षरशः शासनाने आमचं घर पण जाळलं त्या ठिकाणी, न विचारता न काय करता घर वगैरे आमचं. आम- माझे वडील आहेत ते.
आत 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 गुरं असून माझा आता ही गुरं आहे,
आमची गुरं वनोवन फिरतायत अशीच, आम्ही नेऊ शकत नाही, नेऊ शकत नाही.
आता ही ही जनावरं आहेत इकडे, माझी जनावरं आहेत ना, माझी इकडे लेकीच्या गावाला जनावरं आणली, मगर मगर मॅडम होती तिना बिचारीनं काढून दिली आणि इकडे आणल्यानंतर इकडे आमचे हाल नाही झाले.
आम्ही नेत नसल्यामुळे इथे आतमध्ये पण गुरं मेलेली आहेत आमची.
आतमध्ये आहे का?
आता आता
आहेत आता सध्या आहेत लाईव्ह मध्ये, तिथे त्यांचं सांगाड्या जे पडलंय ना ते आहे तिथे.
त्या लोकांनी दोन दोन पुनर्वसन बघितले साहेब.
चारायला काय नाही तिकडे, कशी नेणार इकडून आम्ही? मग ते इकडेच मेलेले काय वाईट आहे त्यांचं? त्यांचं जीवन ते जगतात, आम्हालाच तिकडे जगायला काय नाही, तर आम्ही इकडे येऊन कसं तिकडे जाऊन त्यांना नेऊन आम्ही काय करणार देणार त्यांना? आम्हालाच खायचे प्रॉब्लेम आहे, तिकडे जायला यायला साधन नाही, काय नाही.
आता आता एक एकर जमीन दिली, समजा एक एकर जमीन दिली, मुलगा सात, मी आठ, आठ खाते जर काय करणार? माझंच खाता फक्त आहे. एका मुलाचं नाव जरी मुला मुलांचीच भांडणं झाली, मग आपला इकडे निघून आलो. मग हे काय शासन शासन बरं, आज शासनाकडे मुद्दा नाही आहे, हा मुद्दा कुणाकडे आहे? फॉरेस्टवाल्याकडे. आणि बेन साहेब जेव्हा तिथे गावले तेव्हा म्हणला मालदेवचा वाघ इकडे कुठे? ते ठेवून देते इथे, ते म्हणजे पगार तुम्हाला देता येणार नाही. हे.
हो जगताप साहेब, पण प्राधिकरणवाल्यांनी चार वर्ष राबून घेतलं तरी पगार नाही दिला. कुठे गेले नारायण भाऊ? हे आता एक सगळे.
आता इथं आलो म्हणतात झालं नाही या. तेव्हा झालं होतं तेव्हा काय काय होतं? तेव्हा आम्ही ठाण्यामध्ये होतो, तेव्हा निवेदन तेव्हा दखल घेतली नाही. आता आम्ही इथं आल्यावर इथं आल्यावर बोर्ड घेऊन चालू शकतो. तेव्हा आता मिटिंग घेतो, इथेच मिटिंग होईल. त्यांना जेव्हा वेळ मिळेल त्यांच्या वेळेनुसार इथे या म्हणावं, आम्ही इथे मिटिंग करू. आता एवढा सगळा प्रस्ताव इकडून आम्ही परत ठाण्याला जाऊ शकत नाही, कारण दहा वर्ष आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, दहा वर्ष निवेदन देतोय.
नाही जाणार, जाणारच नाही.
आणि तितके पैसेवाले आपण नाही आहोत. जंगल आमच्या हक्काचा, जंगल आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
पाण्या वाचून फडफडतो आम्ही तिथं आमची
पाणी ते आम्हाला विकत घ्यावं लागत आहे.
पुनर्वसन होऊन किती वर्ष झाली? दहा वर्ष झाली. दहा वर्षात जर अतिक्रमण निघत नसेल तर आता काय
काय संबंध आहे? आणि काय मी येऊ नका काय नाही, आम्ही कायमस्वरूपी इथे राहत आहे.
आपण काय म्हणलं पहिले वीस
अहो, आमचे पैसे खर्च झालेले आहेत आतापर्यंत. आता त्यांना आमच्यापर्यंत येऊ दे ना. दहा वर्ष आम्ही चक्कर मारले.
काय
आता साहेबांनी आपल्या
आम्हाला स्थलांतर भत्ता दिला, स्थलांतर भत्ता दिला.
पाण्याचे एक थेंब नाही आम्हाला, ते त्रास होतोय किती सगळं भेटव.
जारवाल्याला फोन लावला तर तो लवकर येत नाही वेळेवर.
हो, जारवाल्याला फोन लावला तरी जारवाला
करायचं काय?
करायची सरकारने
विकत पाणी घेऊन
सरकार.
आता आम्हाला काय करायचं?